करता आपण इथे उपस्थित झालेलो असे नागेशजी चौधरी व कोमलजी ठाकरे, सुषमाताई भड, माझे मित्र व राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नागपूर शहराचे अध्यक्ष परमेश्वरजी राऊत, शरदरावजी वानखडे आणि इथे उपस्थित सर्व राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकारी, सर्व ओबीसी बांधव, बंधू भगिनींनो, मित्रांनो, कोमल दादांचं भाषण ऐकल्यानंतर मला निश्चितच हे वाटलं की राष्ट्रीय ओबीसी महासंघ इतकं वाढत काय आहे बुवा? म्हणजे दिल्लीमध्ये गेलो तरी अनेक लोक, तिरुपतीला गेलो साऊथमध्ये, तिथेही हजारो लोक त्या कार्यक्रम. मला असं वाटत होतं की बाबा इतकं कसं वाढत आहे. म्हणजे तायवाडे सरांच्या तर नेतृत्वाला मी मानतोच, कारण मी राजकारणामध्ये यायच्या आधीपासून मी त्यांच्यासोबत जुळलेलो आणि त्यांच्याच माध्यमातून राष्ट्रीय ओबीसी महासंघाची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस असं डी एन सी कॉलेजच्या एखाद्या क्लासरूममध्ये आम्ही मिटिंग घ्यायचो, पाच सहा सात आठ लोक राहायचे आणि त्यात मी राहायचो. आणि त्यातही आवर्जून कोणतीही मिटिंग असली, छोटी छोटी मिटिंग असली त्यात मी यायचो. आणि मी माझा प्रयत्न केला की म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे मोठे अधिवेशन तर कोणत्याच मी सोडतच नाही, काही झालं तरी, म्हणजे कोरोना काळातल्या ऑनलाईन मिटिंगमध्ये सुद्धा मी होतो. पण नागपुरात असलो, नागपुरात मी कमी असतो, पण नागपुरात असलो किंवा कुठे असलो तिथे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा कार्यक्रम असला तर मी प्रयत्न करतो की मी त्या तिथे कमीत कमी हजेरी तरी लावू, कारण या माध्यमातून समाजात येथील इतर जे युवक आहेत तेही या आपल्या या कार्याला वेळ देतील, या कार्यासोबत जुडतील. आणि जसं कोमलदादांचं मी म्हणत होतो की बाबा इतकं का वाढत आहे, तर कोमलदादासारखे वक्ते म्हणजे खरं जर कोमलदादांना जर फुल टाइम जर या कामाला लावलं तर आपलं देशभरासारखं प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात शाखा होती. आणि निश्चितच आपलं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं काम वाढतच आहे आणि सर्व जातीभेद, धर्मभेद, पक्षभेद हे सोडून सगळे आपल्यासोबत जोडलेले आहे. आणि निश्चितच ज्यावेळेस आपण ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाची जे ओबीसीची टोपी घालतो त्यावेळेस आपण आपला धर्म, आपला पक्ष, आपला जात विसरून आपण ओबीसी म्हणून सर्व एक येतो. आणि निश्चितच बबन तायवाडे सरांनी आपल्याला ही, ही हे आपल्याला शिकवण दिलेलं आहे. मला तर फार कमी वयापासनं मी राजकारणात कोणत्याही पक्षात असो, माझ्या पक्षात भांडण झाला काय झालं, पण मी एक त्यांच्या त्यांना सांगतो की भूमिका की या पक्षात यायच्या पहिले मी राष्ट्रीय ओबीसी महासंघासोबत जुडलो आणि सरकारच्या विरोधात मोर्चा काढण्यापासनं सगळंच मी केलेलं आहे. पण माझ्या पक्षातही माझे जे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गडकरी साहेब असतील, इतर सगळे नेते आहेत, तेही माझ्या या भावनाला समजतात आणि त्याचा आदर करतात. आणि मी सरकारच्या विरोधात मोर्चा काढला, आतापर्यंत माझ्या माझा कोणताच विषय त्यांनी बोलले नाही. उलट मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत दोन हजार सोळापासनं आपण अनेक मोर्चा काढले आहेत आणि दोन हजार सोळापासनं दोन हजार आजपर्यंत जितके जी आर, जवळपास बत्तीस जी आर निघाले आहेत आणि ते बत्तीसच्या बत्तीस जी आर नुसतं डॉक्टर तायवाडे सरांच्या प्रयत्नामुळे निघाला, नुसतं डॉक्टर साहेबांमुळेच निघालं आहे, डॉक्टर तायवाडे सरांमुळेच निघालेलं आहे. हेही तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, पण त्यातले सव्वीस जी आर डॉक्टर साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली मी आपल्या सरकारकडनं किंवा परमेश्वर बोर्डले भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये कोणतीही सरकार असो,
हो. आता हे पुन्हा पाच वाढले.
आता आता बत्तीस प्लस पाच सदतीस झाले, पाच जी आर तर त्या दिवशीच्या मीटिंगमध्येच काढले. पण एक सर्वांना घेऊन, म्हणजे मी अनेक संघटना बघितले, अनेक संघटनेतले लोक माझ्याकडे येतात कामं करण्याकरता किंवा इतर याच्याकरता किंवा अनेक संघटनेच्या कार्यक्रमात मी जातो. त्या संघटनेचा एक तर राईट असतं किंवा लेफ्ट असतं विचार.
हो.
म्हणजे प्रत्येक संघटनेमध्ये मी जातो ते एक तर राईट फार राईट बोलतात, आता राईट लेफ्ट विचारसरणी आहे ना, उजवी आणि डावी, तर किंवा फार लेफ्ट बोलतात, पण एक बॅलन्स करून सगळ्यांना घेऊन चालणारी एक भूमिका जी तायवाडे सरांनी आपल्या आपल्याला सगळ्यांना शिकवण दिली, त्याच भूमिकेत कोमलदादा सुद्धा बोलत होते. आणि निश्चितच एक वक्ता ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस एक तर असं वाटतं ना वक्त्यांचे विचारवंत बोलणार आहे तर काहीतरी एकदमच टोकाची काहीतरी इकडची भूमिका घेतात आणि टोकाची त्या भूमिका घेतात, पण हे एकदम बॅलन्स बोलत होते. आणि खरं भाऊसाहेब देशमुखांना अभिप्रेत असलेला आपला ओबीसी महासंघ म्हणजे कसा असला पाहिजे किंवा संघटना कशी असली पाहिजे किंवा समाज कसा असला पाहिजे या माध्यमातून निश्चितच आपण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं कार्य अनेक दिवसापासून करतोय. आपण सर्व ताकदीने तायवाडे सरांसोबत आपणही त्याचं वाढवत आहे. आणि प्रत्येक माणूस, म्हणजे मी तुम्हाला सांगतो सर, आधी मला वाटायचं मीच कट्टर आहे, पण प्रत्येक कार्यकर्ता इथे माझ्या पुढे बसलेला आहे किंवा आपल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघासोबत सगळेच कट्टरतेने राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं काम करतात. चॅनलवर असणार, कुठे असणार, आपली टोपी घालणारच, आपले नारे देणारच. आणि म्हणजे आवडतं, म्हणजे आनंद होतो की आपल्यासोबत अनेक लोक या प्रकारे जुडले, अनेक लोकांसोबत या माध्यमातून माझा वैयक्तिक संबंध सुद्धा आला. आणि सगळे जे आपल्याला आपण अनेक वर्षापासून जे खरं तायवाडे सरांनी या राष्ट्रीय ओबीसी महासंघाची सुरुवात ज्या प्रामाणिक भावनेने केली होती ती भावना प्रामाणिकपणे आपला प्रत्येक कार्यकर्ता निभवत आहे. याच्याकरता मी तायवाडे सर आणि सगळ्याच राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सर्व कार्यकर्त्यांना अभिनंदन करतो. मला जायचं असल्यामुळं आपली सर्वांची क्षमा मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.